जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे काँग्रेस पक्षाचे निरीक्षक आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचे लक्ष ठेवून, जिल्हा परिषद व नगरपालिका निवडणूक लक्षात घेत, नंदुरबार जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाच्या बांधणीकरिता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्ताने पक्षनिरीक्षक एडवोकेट संदीप पाटील यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन करून, या पत्रकार परिषदेत काँग्रेस पक्षाची नंदुरबार जिल्ह्याची भूमिका मांडली आहे. काँग्रेस पक्षाचे नंदुरबार जिल्हा निरीक्षक संदीप पाटील यांच्या अध्यक्षतेखाली चिंतन बैठक संपन्न झाली आहे. कधीकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेल्या नंदुरबारमध्ये काँग्रेसला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी काँग्रेसची पूर्ण मुठ बांधण्याचा संकल्प देखील यावेळी व्यक्त करण्यात आला. गेल्या दोन वर्षाहूनच्या अधिक काळापासून काँग्रेसला जिल्हाध्यक्ष नसून, त्याबाबत देखील लवकरच निर्णय घेणार असल्याचे देखील यावेळी निरीक्षक एडवोकेट संदीप पाटील यांनी सांगितले. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार एडवोकेट गोवाल पाडवी, राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री एडवोकेट के सी पाडवी, नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक, सुभाष पाटील, काँग्रेस पक्षाचे जिल्हा प्रभारी राजाराम पानगव्हाणे, माजी जिल्हा परिषद सदस्य सी के पाडवी, राजेंद्र पाटील उपस्थित होते. यावेळी काँग्रेस पक्षनिरीक्षक एडवोकेट संदीप पाटील यांनी पक्षासंदर्भातील आपली भूमिका मांडली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
एक निरीक्षक असे छत्तीस जिल्ह्यांना छत्तीस निरीक्षकांची अलीकडेच नेमणूक झालेली आहे. आमच्यावर जबाबदारी अशी आहे की आम्ही जिल्ह्यात जाऊन त्या जिल्ह्यातला पक्ष संघटनेचा आढावा घ्यायचा. आता वर्तमान स्थितीत या ठिकाणी पक्षाचं काम कसं चाललंय, पक्षाला आपल्याला कामकाजात वेग कसा देता येईल या दृष्टिकोनातून आमची नेमणूक झालेली आहे. आज नंदुरबार जिल्हा हेडक्वार्टरला काँग्रेसच्या सर्व प्रमुख पदाधिकारी, ब्लॉकचे अध्यक्ष, बाकी ऑफिस बेरर्स यांची या ठिकाणी एक विचार मंथन या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांनी बरेच मुद्दे मांडलेले आहेत, काही सूचना केलेल्या आहेत की पक्ष मजबूत होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. त्या सूचना सगळ्या आम्ही या ठिकाणी लिहून घेतलेल्या आहेत. कार्यकर्त्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि पक्षाचं व्यासपीठ असल्यामुळे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वेगवेगळे आम्हाला सूचना केलेल्या आहेत. मला वाटतं या सूचनांचा फायदा पक्ष बळकट करण्यासाठी होईल. त्याचप्रमाणे के सी पाडवी साहेब आणि सर्वच पदाधिकाऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी त्यांची मतं व्यक्त केलेली आहेत. मला वाटतं अलीकडच्या काळामध्ये लोकसभेला काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रात खूप चांगलं यश मिळालं, कारण एक दोन हजार एकोणावीसला आमच्या पक्षाची एकच जागा निवडून आली होती लोकसभेला, याला तेरा जागा आहेत आणि एक जागा अपक्ष जे सांगलीचे असे चौदा. पण हे यश चांगलं मिळाल्यानंतर पुढच्या पाच महिन्यात विधानसभेला आम्हाला एक मोठा धक्का बसला, आमच्या जागा खूपच कमी आल्यात आणि त्याचं विचारमंथन सुद्धा या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. जिल्ह्यामध्ये सुद्धा काँग्रेस ज्या जागा लढल्यात त्या जागांवर सुद्धा पराभव का झाला किंवा काय करणं अपेक्षित होतं आणि त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी विचार केलेला आहे. मला असं वाटतं की आज ही बैठक आटोपल्यावर प्रत्येक तालुक्यावर ब्लॉकवर आम्ही येत्या दोन दिवसात दौरा करणार आहोत. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तिथल्या पदाधिकाऱ्यांशी आम्ही बोलणार आहोत आणि त्या ठिकाणी आता परिस्थिती काय पक्षाची आणि पक्ष बळकटीकरण मजबूतीकरण करण्यासाठी काय उपाययोजना कराव्या लागतील याचा आम्ही आढावा घेणार आहोत. मला असं वाटतं हे सगळं करत असताना आताच अहमदाबादला जे पक्षाचं अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये आमचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन खरगे साहेब यांनी अतिशय स्पष्ट भूमिका घेतली आहे की पक्षामध्ये ज्यांना काम करायचं असेल त्यांना आपण पद देऊ, ज्यांना आता थकले असतील काही कारणामुळे काम करू शकत नसतील त्यांना बाजूला करून त्यांना दुसरी जबाबदारी देऊ, पण जे मुख्य जागा ज्या आहेत पक्षाच्या जबाबदारीच्या त्या जागांवर आपल्याला नवीन नेमणुका कराव्या लागतील आणि ते करत असताना पक्षाला तो कार्यकर्ता पूर्ण वेळ देतो का, पक्षासाठी तो रस्त्यावर उतरतो का, आंदोलनं करतो का आणि लोकांच्या प्रश्नांची जाणीव करून तिथपर्यंत तो भिडतो का, ह्या सगळ्या गोष्टींचा उहापोह आम्ही करणार आहोत. आणि हे सगळं करत असताना मला असं वाटतं की आमचे स्थानिक नेते जे आहेत आणि पदाधिकारी या सर्वांशी चर्चा करूनच पुढचा निर्णय घेतला जाईल. मला मला या ठिकाणी सांगायला आनंद होतो की हा जिल्हा म्हणजे काँग्रेसचा परंपरागत बालेकिल्ला आहे. स्वर्गीय इंदिराजी दरवेळी नंदुरबारमधूनच दरवेळेला इथून प्रचार करायच्यात आणि मला असं वाटतं की अलीकडच्या काळात राजकारणात होतं बऱ्याच वेळा पडझड होत असते, खालीवर होत असतं, त्यानुसार आम्हाला इथं तेवढं पाहिजे तसं यश मिळालं नाही, पण आम्ही नवीन एक दिलाने पूर्ण ताकदीने पुन्हा सगळ्या जागा काँग्रेसच्या कशा येतील विधानसभेला आणि भविष्यात लोकसभासुद्धा आमच्याचकडे आणखीन जास्त मतांनी कशी येईल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. यासाठी सर्वसामान्य जनतेचे प्रश्न, अलीकडे पन्नास रुपये गॅसचे वाढलेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे कर्जमाफी संदर्भात आघाडी सरकारने आश्वासन दिले ती पूर्ण केली नाही आहेत आणि मला असं वाटतं ह्या जनतेच्या जिव्हाळ्यांच्या प्रश्नावर आम्ही वारंवार आंदोलन करणार आहोत. जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसीलदार कार्यालय असेल, या ठिकाणी आम्ही अगदी ताकदीने उतरू आणि मला असं वाटतं जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम आम्ही करणार आहोत. इथले आमचे सर्व कार्यकर्ते आता मरगळ झटकून कामाला लागलेले आहेत. मला असं वाटतं हे सगळं करत असताना आमचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगे साहेब असतील, सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, प्रियंकाजी गांधी, आमचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ, हे सगळेजण झटकून कामाला लागले आणि मला असं वाटतं एक चांगला संदेश पक्षामध्ये गेलेला आहे. आणि आमचे जेवढे फ्रंटल आहेत, युवक काँग्रेस असेल, एन एस यू I असेल, इंटक असेल, त्याचप्रमाणे एन एस यू I आहे, सेवादल आहे, या सगळ्या फ्रंटलला आम्ही आता कामाला लावतो आणि मला खात्री आहे की या नवीन रचनेमध्ये आम्ही अतिशय ताकदीने लोकांपुढे जाऊ. सरकारला योग्य ठिकाणी जिथं जिथं आम्हाला जनतेच्या प्रश्नावर अन्याय होतोय तर सरकारला आम्ही नक्कीच भंडावून ठेव सोडू अशी आम्हाला या ठिकाणी खात्री आहे.
नंदुरबार जिल्ह्याला या ठिकाणी एक काँग्रेसची मोठी परंपरा आहे आणि काँग्रेसचा हा बालेकिल्ला असं आज आम्ही म्हणतोय. पण प्रदेश काँग्रेसने जो निर्णय घेतला की पक्ष संघटन अधिक मजबूत करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याला एक निरीक्षक त्यांनी नेमलाय. नंदुरबारला माझी नेमणूक झालेली आहे. आज नंदुरबारला या ठिकाणी सर्व आमचे नेते पदाधिकाऱ्यांची चिंतन बैठक झाली आणि प्रत्येक ब्लॉकमध्ये जाऊन पक्ष पुन्हा नवीन कसा ताकदीने उभा करायचा याच्या संदर्भात आज आम्ही नियोजन केलेलं आहे. पुढच्या आठ दिवसामध्ये प्रत्येक तालुक्यात जाऊन प्रत्येक छोट्या कार्यकर्त्यापासून प्रत्येकाशी आम्ही बोलणार आहोत आणि काँग्रेसचे रोज लोकांच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर यावं, त्यांची प्रश्न मांडावी यासाठी आम्ही नियोजन केलेलं आहे. नाही, आता मध्यंतरी आमच्याकडे प्रभारी जिल्हाध्यक्ष ही गोष्ट खरी आहे, पण आता आम्ही जे आलेलो निरीक्षक हे सगळंच या ठिकाणी जिल्हाध्यक्ष असतील, तालुक्याचे अध्यक्ष असतील, ब्लॉकचे अध्यक्ष असतील, यांच्या नियमित नेमणुका करण्यासाठीच या ठिकाणी आम्हाला पाठवलेलं आहे आणि त्याची चाचपणी करून कार्यक्षम जे लोक आहेत, ज्यांना काम करायची इच्छा आहे, चोवीस तास पक्षासाठी वेळ द्यायची तयारी आहे, त्या लोकांच्या या ठिकाणी नेमणुका होतील असं पक्षाकडून आम्ही सांगू शकतो. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या इलेक्शन्सची तयारी आम्ही आतापासून सुरू केलेली आहे. आमच्या हातात जवळजवळ आठ दहा महिने आहेत, कारण डिसेंबरला इलेक्शन होतील असं गृहीत धरून आम्ही कामाला लागलेलो आहे. पक्षाने ठरवलं तर आम्ही स्वतंत्र सुद्धा तयारी करतोय आणि पक्षाने वरून आघाडी करायची सांगितले तर त्या दृष्टीने आमची तयारी आहे. मला असं वाटतं की प्रत्येक गावागावात पुन्हा काँग्रेस नेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. तो तो कार्यक्रम आम्ही तयार केलेला आहे, तो आज आम्हाला जाहीर करता येणार नाही, पण या ठिकाणी लवकरच पुन्हा एक आम्ही मेळावा घेऊ आणि त्या मेळाव्यामध्ये हे सगळं मार्गदर्शन करू आम्ही.